मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मी रेडी झालोय. आज लवकर उठलो होतो तर ऑफिससाठी रेडी झालेलो आहे. तर चला मग आज ऑफिसला जायचं आहे, कारण आज उद्या आहे आमचा रिव्ह्यू. त्याआधी मला प्रिपरेशन करायचं आहे आणि सोमवार आणि मंगळवार हे माझ्या ऑफिसचे 2 डेज आहेत. तर चला मग निघूया. त्याआधी I card घेतो मित्रांनो. इथं दोन्ही लावले, बघू शकता बाईकची चावी. आता ऑप्शन नाही मित्रांनो, इथं ठेवायला लागतो. I card घेतो. नमस्कार मित्रांनो, मी घरी आलेलो आहे मित्रांनो. ऑफिसमधून आज थोडा लेट झाला आणि मित्रांनो मी ऑफिसला कॅमेरा नसल्यामुळे व्लॉगिंग ही मोबाईलवर जास्त करू शकत नाही, तर बघू कसं करायचं. सध्या मित्रांनो मी घरी आलो आहे आणि फ्रेश वगैरे झालो आहे, तर आता मला बरं वाटतंय. आता झालं आहे जेवायचा टाईम, तर चला जेवण करून घेऊ. मित्रांनो, आज स्पेशल जेवण आहे मेथी कोफ्ता करी प्लस चपाती. चला मग ट्राय करूया. घेऊन सांगतो मित्रांनो कशी झाली. चांगलं आवडले, एक नंबर. मित्रांनो, आणि आम्ही आज असं ठरवलं की नाईट आउटिंग करावं, म्हणजे आम्ही मूवी बघत बसला होता आणि आत्ता आम्हाला लागली आहे भूक, तर त्याच्यामुळे मी आत्ता मॅगीचं पाऊच फोडलं आहे आणि आम्हाला इच्छा झाली आहे मॅगी खायची. तर मित्रांनो 2 पीस आम्ही काढलेले आहेत आणि आता मी काढतोय मसाला. हे किती सगळ्यांचं आहे ना, एक एक
दोन घ्या.
2 घेतो. आणि मित्रांनो हे 2 पाऊच घेतलेले आहेत मी. मित्रांनो एक ग्लास पाणी टाकतो याच्यामध्ये, बघू शकता. आता पाणी टाकलेलं आहे, तर ह्याला उकळ्या येऊ देतो थोडं. आता पाणी गरम होत आहे, पाणी गरम आल्यावर आपण मॅगीचा मसाला टाकू. मित्रांनो बघू शकताय आता उकळी आलेली आहे आणि मी ह्याच्यामध्ये आता पनीर मसाला सॉरी मॅगी मसाला टाकतोय. हा मॅगी मसाला. पनीर एवढं खायला ना मित्रांनो, ते पनीर पनीरच आठवायले. तर एक टाकलेलं आहे, आता दुसरं टाकतो मित्रांनो. आणि उकळ्या चांगल्या आल्या, त्याला थोडं बारीक करतो मित्रांनो तोपर्यंत. आणि त्या जो मसाला टाकला आहे त्याच्या गोटी होऊ नये म्हणून आपण थोडं हलवून घ्यावं त्याला. बघू शकताय मित्रांनो किती मस्त वाटतंय आणि काय वास येतो याचा मस्त एकदम. ती रात्रीची मॅगी मित्रांनो चालू आहे. आता त्याला थोड्या उकळ्या येऊ देऊ मित्रांनो.
आता ह्या मसाल्यामध्ये मिक्स होतोय आणि ह्याचा कलर आता येलोइश होतोय, तर म्हणजे आपली मॅगी होत आहे. अजून नाही झालेली आहे, पाणी हे आटूस तर आपल्याला थोडी वाट बघायची. मजा येणार आहे मित्रांनो आज मॅगी खायला.
मला जास्त मजा येणार कारण की मॅगी माझा नवरा करत आहे.
हे कट होणार.
<laughs> फर्स्ट टाइम काहीतरी करायला, भले मॅगी का असेना.
मी किचनमधून रिटायरमेंट घेतली, त्याच्यामुळे मी काही करत नाही.
जसं की मास्टर शेफ होते.
<laughs> मास्टर शेफच आहे स्वप्नातला. <laughs> आता पाणी संपत आलंय आणि आपली मॅगी आता लास्ट स्टेजला आहे, म्हणजे रेडी होत आहे. तर वास एवढा मस्त येतोय ना, सुगंधित वास येतोय मित्रांनो ह्याचा. आता असं झालं की कधी खाऊ ही गरम गरम मॅगी. आणि हिवाळा आहे मित्रांनो, हिवाळ्यात तर मॅगी भारीच लागते. बघू शकताय मॅगी रेडी झाली आपली, आता खातो मी. मस्त लागेल मित्रांनो. चला तर मग मी खतम करतो. चला तर मित्रांनो, माझी मॅगी खाऊन झालेली आहे आणि आता येते मित्रांनो झोप. तर मित्रांनो, आपले भरपूर सबस्क्रायबर म्हणता येत नाही, भरपूर जण व्हिडिओ बघत आहेत पण सबस्क्राईब करत नाहीत. प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा आणि त्या बटनला क्लिक करा. चला तर मग उद्या भेटूया विथ न्यू कंटेंट. तोपर्यंत गुड नाईट.